प्रवाह परिवाराचे संस्थापक रामेश्वर गोर्डे यांचे गुरुपूजन सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न. पैठण तालुक्यातील टाकळी अंबड येथील प्रवाह परिवार व शीतल अकॅडमीतर्फे रामेश्वर गोर्डे यांच्या गुरुपूजन सोहळा हा पैठण येथे संपन्न झाला. यावेळी अनेकांचे अश्रू अनावर झाले, कारण भविष्यात कधीही अनाथ आश्रमापुढे उभा राहू नये, कारण हा खूप खडतर रस्ता आहे. यावेळी समावेशक श्री दत्तामामा बारगजे व श्री संध्याताई बारगजे यांच्याकडून गुरुदीक्षाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वांनी अगदी मनभरून प्रवाह परिवाराचे कौतुक केले. श्री दत्तामामा बारगजे हे HIV positive मुलाचे संगोपन करत आहेत. त्यांना 125+ पुरस्कार हे मिळालेले आहेत. तर HIV positive आजार हा अगदी हाल अपेक्षाचे जीवन आहे, मात्र वेळीच जर उपाय झाले तर काही घाबरायचं कारण नाही. यामध्ये खूप गैरसमज पसरलेला आहे. यासाठी आनंदग्राम आश्रम तयार केला आहे. या ठिकाणी अनेकांचे संसार देखील थाटले आहेत. हा आजार बरा होतो. यावेळी रामेश्वर गोर्डेबद्दल बोलताना दत्ता मामा यांनी म्हटले की तू घाबरू नकोस, तुझ्याकडून चांगलं काम होतंय, घाबरायचं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे. तर तुझ्या सोबत राहतील प्रवाह परिवारासाठी एक कौतुकाची थाप देत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी विलास पहाडे, संतोष तांबे, गव्हाणे सर, सोमनाथ परदेशी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.